नमस्कार, आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपल्यासाठी नेहमीच नवनवीन शासन निर्णय किंवा शासकीय परिपत्रक घेऊन येत असतो. आज देखील आंतरजिल्हा बदली संदर्भात एक महत्त्वपूर्ण आपल्याला पत्र आलेलं आहे, ते आज आपण पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, जिल्हा अंतर्गत बदल्या आता सुरू झाल्या होत्या. आपण आंतरजिल्हा बदलीबाबत कोणतीही अपडेट नव्हती, पण आज म्हणजेच 28 फेब्रुवारी 2025ला एक महत्त्वपूर्ण शासकीय परिपत्रक आपल्यासमोर प्राप्त झालेलं आहे. तर ते परिपत्रक कोणतं आहे ते आता आपण समजून घेऊया. पहा, महाराष्ट्र शासन ग्रामविकास यांचं हे पत्र आहे, दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजीचं. या पत्राचा विषय आहे आंतरजिल्हा बदली 2024-25 बाबत. तर या पत्रानुसार नक्की आंतरजिल्हा बदलीबाबत काय सांगितलेलं आहे ते आता आपण समजून घेऊया. पहा, जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदलीसाठीचे सुधारित धोरण शासनाच्या 23/5/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित केले आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार ऑनलाईन आंतरजिल्हा बदली सन 2024-25 राबविण्याकरता खालीलप्रमाणे वेळापत्रक निश्चित करण्यात येत आहे. तर आता या पत्रानुसार आपल्याला समजतं की लवकरच आंतरजिल्हा बदली देखील सुरू होणार आहे. म्हणजे सर्वांसाठी ही महत्त्वाची बातमी आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. तर नक्की आंतरजिल्हा बदली 2024-25 बाबतचं वेळापत्रक काय दिलेलं आहे ते आता आपण समजून घेऊया. जिल्हा परिषद व वेन्सिस IT service private limited यांनी करावयाच्या कार्यवाही संदर्भात आणि त्याचा कालावधी या ठिकाणी आपल्याला दिलेला दिसून येत आहे. पहा, एक आहे शिक्षकांची माहिती पोर्टलवर अद्ययावत करणे, त्यासाठीची तारीख असणार आहे 10 मार्चपर्यंतची. त्यानंतर दुसरा मुद्दा असणार आहे जिल्हा परिषदांनी बिंदू नामावल्या तपासून घेणे व पोर्टलवर बिंदू नामावल्या व रिक्त पदाची माहिती अपलोड करणे, यासाठीचा कालावधी असणार आहे 11 मार्च ते 13 मार्च. पण या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण सूचना दिलेली आहे, ती आपण सर्वांनी समजून घ्यायची आहे. पहा, यापूर्वी आंतरजिल्हा बदली झालेले तथापि संबंधित जिल्हा परिषदेकडून अद्यापपर्यंत कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांची पदे आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर रिक्त दाखवू नयेत. हे अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, हे आपण समजून घ्यायचे आहे. पहा, यापूर्वी आपल्या मागच्या टप्प्यामध्ये देखील आंतरजिल्हा बदली झालेली आहेत, पण काही जिल्ह्यांनी आणखी देखील त्या शिक्षकांना त्या ज्या जिल्ह्यामध्ये बदली झाले त्या ठिकाणी सोडलेलं नाही. तर अशा जिल्हा परिषदेने आपल्याकडे बदली होऊन आलेल्या शिक्षकांची माहिती म्हणजेच बिंदू नामावलीमध्ये पोर्टलवर ते पदे रिक्त दाखवायचे नाहीत. हे देखील महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्यानंतर पुढील 3 क्रमांक आहे पहा, शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज भरण्याची सुविधा देणे. तर शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज भरण्याची सुविधा दिनांक 14 मार्च ते 20 मार्चच्या दरम्यान प्राप्त होणार आहे. त्यानंतर चौथा मुद्दा आहे अर्जाची पडताळणी करणे. तर त्यासाठीचा दिनांक असणार आहे 21 मार्च ते 25 मार्चच्या दरम्यान अर्जाची पडताळणी होणार आहे.
न्यायालयीन प्रकरणे, विभागीय आयुक्ताकडे अपील दाखल केलेल्या प्रकरणी बदलीबाबतचे स्पष्ट आदेश असल्यास त्या प्रकरणी प्रथमतः तपासून प्राधान्य देणे, त्यासाठीचा कालावधी असणार आहे 26 मार्च ते 27 मार्चच्या दरम्यान. पुढे आहे आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण करणे, तर त्याची अंतिम तारीख असणार आहे 18 मार्च ते 6 एप्रिल. म्हणजे 6 एप्रिलपर्यंत आपल्याला ह्या आंतरजिल्हा बदलीचा जो काही टप्पा आहे तो सातवा टप्पा आपल्याला पूर्ण करायचा आहे. म्हणजे या वेळापत्रकानुसार 10 मार्चपासून आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सुरू होणार आहे, ती 6 एप्रिलपर्यंत ही आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्याचबरोबर खाली एक सूचना दिलेली आहे, ती देखील आपण आता समजून घेऊया. 2. उपरोक्त वेळापत्रकाप्रमाणे खालील महत्त्वाच्या बाबी आपल्या निदर्शनास आणण्यात येत आहेत. 2.1. यापूर्वी आंतरजिल्हा बदली झालेल्या तथापि संबंधित जिल्हा परिषदेकडून अद्यापपर्यंत कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांची पदे आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर रिक्त दाखवू नयेत. आताच सांगितल्याप्रमाणे की काही जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली यापूर्वी झालेली आहे, पण जिल्हा परिषदेने ते शिक्षक अद्यापही सोडलेले नाहीत किंवा त्यांना त्या संबंधित जिल्ह्यामध्ये पाठवलं नाही. तर ज्या जिल्ह्यामध्ये त्या शिक्षकांची बदली झालेली आहे अशा जिल्हा परिषदेने त्या शिक्षकांची पदे रिक्त दाखवायची नाहीत. का? तर कारण त्या शिक्षकांची पदे त्या ठिकाणी ऑलरेडी दिसणार आहेत किंवा काही कालावधीनंतर ती जिल्हा परिषद त्या शिक्षकांना ज्या जिल्हा परिषदेमध्ये बदली झाली त्या ठिकाणी ती सोडणार आहे. त्यामुळे संबंधित जिल्हा परिषदेने कोणतेही पोर्टलवर पदे रिक्त दाखवायची नाहीत. पुढे 2.2. दिनांक 23/5/2023च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आंतरजिल्हा बदलीसाठी पात्र असलेल्या शिक्षकांनाच पोर्टलवर अर्ज भरण्याची संधी देण्यात यावी. म्हणजे जे काही आंतरजिल्हा बदलीसाठी शिक्षक पात्र आहेत, जो शासन निर्णय 23 मे 2023ला आलेला आहे त्या निर्णयानुसारच आंतरजिल्हा बदलीसाठी प्राप्त शिक्षकांनाच बदली अर्ज करण्याची संधी देण्यात येणार आहे. 2.3. ज्या जिल्हा परिषदेमध्ये एखाद्या प्रवर्गामध्ये मंजूर पदे संख्येपेक्षा अतिरिक्त शिक्षक कार्यरत असतील तर अशा शिक्षकांची अतिरिक्त संख्या ऑनलाईन पोर्टलवर दर्शवण्यात यावी. काही जिल्हा परिषदेमध्ये जर एखाद्या प्रवर्गामध्ये अतिरिक्त शिक्षक होत असतील मंजूर संख्येपेक्षा, तर अशा शिक्षकांची, अशा अतिरिक्त शिक्षकांची माहिती देखील पोर्टलवर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने नोंदवायची आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आंतरजिल्हा बदली 2024-25 हा जो सातवा टप्पा येऊ घातला आहे त्याचं वेळापत्रक काय आहे याबाबतची सर्व माहिती आपण पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.